भाजपला उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी अशोक पाटील आणि भाजप खोपोली शहराध्यक्ष राहुल जाधव यांनी पदांसह आणि पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा जिल्हाध्यक्षांकडे दिल्यामुळे खोपोली शहर भाजप पक्षात चांगलीच खळबळ उडली आहे आणि काही अंतर्गत वादामुळे दोन्ही मातबर नेत्यांनी तडकाफडकी राजीनामे दिल्याची खमंग चर्चाही सुरू आहे. तर नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पक्षातील गटबाजी चव्हाट्यावरती आली आहे अशी ही चर्चा नाका नाक्यावरती सुरू आहे. नाराज नेते आता कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार ह्याकडे खोपोलीकरांचं लक्ष लागलंय. भाजप उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी अशोक पाटील राष्ट्रवादी पक्षातनं भाजपमध्ये अनेक वर्षांपासून सक्रिय आहेत. त्यावर महिला जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी होती. अश्विनीताई पाटील यांच्याकडे महिलांशी प्रचंड जनसंपर्क असल्यानं पक्षाला नेहमीच फायदा झालाय. तर राहुल जाधव हे काँग्रेसचे पदाधिकारी होते. आमदार प्रशांत ठाकूर यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. म्हणून त्यांनीही भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी पक्षाचा इमाने इतबारे काम केल्यावर पक्षाच्या वरिष्ठांनी त्यांच्यावर सहा महिन्यांपूर्वी खोपोली शहर अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवलेली होती. जाधव यांच्यावर शहर अध्यक्षपदाची धुरा दिल्यानंतर पक्ष संघटना वाढीसाठी काम करत असतानाच पहिल्या फळीतील नेतृत्व करणाऱ्या ह्या दोन्ही पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्यानं खळबळ उडली आहे.